मित्र हो, चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. क्रांती आणि प्रतिक्रांती, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भाग 16, विधवाबाबत. आता विधवाबाबत मनु काय आदेश देतो ते पाहू. श्लोक क्रमांक 5.157. विधवेने आपल्या इच्छेनुसार स्वेच्छेने शुद्ध फुले, मुळे आणि फळे खाऊन आपले शरीर रोड करावे. परंतु कोणत्याही स्थितीत तिचा पती मृत्यू पावल्यानंतर तिने दुसऱ्या माणसाचे नावही उच्चारू नये. श्लोक क्रमांक 5.161. परंतु विधवेने आपापल्याला मूल व्हावे म्हणून पुनर्विवाह करून आपल्या पतीचा अपमान केला तर ती खाली दिल्याप्रमाणे स्वतःचा अधःपात करते आणि स्वर्गातील पतीच्या स्थानावरील आपला हक्क गमावते. श्लोक क्रमांक 5.162. आपल्या पतीच्या खेरीज इतरापासून स्त्रीला झालेले मूल हीच तिची संतती समजली जात नाही. त्याचप्रमाणे दुसऱ्याच्या स्त्रीपासून झालेले मूल हे त्या जनकाचे मूल समजले जात नाही. सदाचारी स्त्रीने दुसरा विवाह केल्याचे कोठे लिहिलेले नाही. स्त्रीवर विधवापण लादणारा हा नियम आहे. या ठिकाणी सतीचा सुद्धा उल्लेख करता येईल. विधवेने आपल्या पतीच्या चितेवर उडी घेऊन स्वतःच्या जीवनाचा अंत करण्याच्या या प्रकाराबाबत मनूने मौन पाळले आहे. मनू इतकाच ज्याचा अधिकार आहे त्या याज्ञवल्क्याने विधवेने स्वतंत्रपणे वा एकटे राहू नये असे म्हटले आहे. 86. नवरा मृत्यू पावल्यानंतर स्त्रीने तिचा पिता, माता, बंधू, सासू किंवा मामा यांचेपासून दूर राहू नये, नाहीतर ती निर्देशपात्र होईल. येथेही याज्ञवल्क्याने विधवेला सती जावे असे सुचविले नाही, परंतु मिताक्षर भाष्याचा लेखक विज्ञानेश्वर यांनी याज्ञवल्क्याच्या श्रुतीबाबत लिहिलेल्या भाष्यात या श्लोकावर भाष्य करताना म्हटले आहे, विष्णूच्या लिखाणाप्रमाणे व्रतस्थ राहण्याचा पर्याय स्त्रीला दिला आहे. तिने एकतर ब्रह्मचर्य पाळावे किंवा चितेवर आरूढ व्हावे असा हा पर्याय आहे. विज्ञानेश्वर यांनी पतीबरोबर सती जाण्यात फार मोठे पुण्य आहे असे आपले मत दिले आहे.
यावरून सतीचा नियम कसा घालण्यात आला हे सहजगत्या आणि स्पष्टपणे समजते. मनूचा नियम विधवेने पुन्हा विवाह करू नये असा होता, पण विज्ञानेश्वराच्या निवेदनावरून विष्णुस्मृतीच्या काळापासून मनूच्या या आदेशाचे विश्लेषण वेगळ्या प्रकारे होऊ लागले असे दिसते. मनूच्या नियमांच्या नव्या विश्लेषणाप्रमाणे विधवेपुढे दोन पर्याय ठेवले गेले. पहिला, पतीच्या चितेवर जळून जीव द्यावा किंवा दुसरा, जर तसे होणार नसेल तर अविवाहित राहावे. परंतु हे विश्लेषण संपूर्ण चुकीचे आणि अगदी अनावश्यक आहे, कारण मनूचे शब्द अगदी स्पष्ट आहेत, परंतु ते कसेही असले तरी हे नवे विश्लेषण स्वीकारण्यात आले हे खरे आहे. विष्णुस्मृतीचा काळ तिसऱ्या व चौथ्या शतकातला आहे. यावरून सतीचा नियम त्या काळापासून सुरू झाला असावा असा निष्कर्ष काढता येईल. एक गोष्ट स्पष्ट आहे की हे नियम नवीन होते. मुलीने वयात येण्यापूर्वी विवाह करावा हा मनूचा नियम नवीन आहे. बुद्धपूर्व ब्राह्मणशाहीत मुलीचे विवाह हे ती वयात आल्यावर तर होतच असत, परंतु ती वयाने वाढल्यानंतरच होत असत. याचे अनेक पुरावे आहेत. त्याचप्रमाणे स्त्रीचा पती मृत्यू पावल्यानंतर तिने पुन्हा विवाह करू नये हाही नवा नियम आहे. बुद्धपूर्व ब्राह्मणशाहीत विधवेच्या पुनर्विवाहाला परवानगी होती. संस्कृत भाषेत पुनर्भूम म्हणजे दुसरा विवाह केलेली स्त्री असा शब्द आहे. ही वस्तुस्थिती आहे. या शब्दापासून बुद्धपूर्व ब्राह्मणशाहीत पुनर्विवाह हे सर्वसामान्य होते असे दिसून येते. सतीच्या बाबतीत ही प्रथा कशी सुरू झाली याचे उत्तर ती प्राचीन काळापासून होती याचा पुरावा आहे. त्यानंतर ही प्रथा बंद झाली होती. पुष्यमित्राच्या नेतृत्वाखालील ब्राह्मणशाहीने बौद्ध धर्मावरील विजय मिळविल्यानंतर मनूच्याही नंतर ती सुरू झाली असावी. प्रश्न असा निर्माण होतो की विजयी ब्राह्मणशाहीने हे बदल का केले? स्त्रियांनी वयात येण्यापूर्वी विवाह करावा, विधवेने पुन्हा लग्न करू नये, मृत पतीच्या चितेवर तिने स्वतःला जाळून घ्यावे, हे बदल करून ब्राह्मणशाहीने काय साधले याबद्दलचा खुलासा होत नाही. CV वैद्य यांनी हा खुलासा केला आहे की हा नियम करण्याचे कारण मुलींनी बौद्ध धर्माच्या भिक्खूने होऊ नये यासाठी हा नियम केला होता. परंतु हा खुलासा माझे समाधान करीत नाही. श्री वैद्य यांनी मनूचा दुसरा एक नियम विचारात घेतला नाही. विवाहाचे योग्य वय कोणते यासंबंधीचा हा नियम खाली दिल्याप्रमाणे आहे.
श्लोक क्रमांक 9.14. 30 वर्षाच्या व्यक्तीने त्याला आवडणाऱ्या 12 वर्षाच्या मुलीशी लग्न करावे किंवा 24 वर्षाच्या व्यक्तीने 8 वर्षाच्या मुलीशी लग्न करावे. प्रश्न मनूने अल्पवयीन मुलीशी लग्न करण्याचा नियम का केला हा नसून त्याने वधू आणि वरात इतके अंतर असण्याला का मुभा दिली हा आहे. श्री काणे यांनी सतीबाबत खुलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या मते यात काहीही नवीन नव्हते. प्राचीन काळात भारतात जगातील इतर भागाप्रमाणे ही प्रथा होती. या खुलाशानेही समाधान होत नाही. ही प्रथा भारताच्या बाहेर असली तरी भारताइतक्या प्रचंड प्रमाणात ही प्रथा पाळली जात नसे. दुसरी गोष्ट अशी की प्राचीन काळात क्षत्रियांच्यामध्ये ही प्रथा असल्याचा पुरावा सापडतो, पण ती स्पष्ट झाल्यानंतर पुन्हा सुरू का करण्यात आली किंवा ती सार्वत्रिक का नाही? काणे यांनी वारसा कायद्याशी सतीच्या प्रथेचा संबंध जोडला आहे, तो मला पटण्यासारखा नाही. हिंदूच्या वारशाचा कायदा बंगालमध्ये अस्तित्वात होता. त्याप्रमाणे स्त्रियांना मालमत्तेचा वारसा हक्क असे. पतीचे नातलग तिला मालमत्तेचा भाग द्यावा लागू नये म्हणून तिला सती जाण्यास मोठ्या प्रमाणात भाग पाडित असत. हा खुलासा बंगालपुरता ठीक आहे, परंतु भारताच्या इतर भागात सतीची प्रथा कशी सुरू झाली आणि तिची अंमलबजावणी कशी झाली याचा खुलासा त्यामुळे होत नाही. त्याचप्रमाणे विधवा पुनर्विवाहावरील बंदीचा खुलासा होत नाही. विधवेला अस्तित्वात असलेल्या प्रथेच्या विरुद्ध जाऊन पुनर्विवाहाला बंदी का घालण्यात आली? तिला दुःखी जीवन कंठण्यास का भाग पाडण्यात आले आणि तिला विद्रूप का करण्यात येत होते? मुलींचा विवाह, तिच्यावर लादलेले वैधव्य आणि सतीप्रथा याबाबत माझा खुलासा वेगळा आहे. त्याला काही मूल्य असो की नसो, मी तो खाली दिला आहे. जमातीबाहेर लग्नाऐवजी जमातीत लग्न करण्याच्या प्रथेचे प्रभुत्व याचा अर्थ जातीची निर्मिती असा आहे. परंतु हे सोपे काम नाही. समजा एका काल्पनिक गटाला आपले जातीत रूपांतर करावे असे वाटले तर जातीतच विवाह होण्यासाठी त्याला कोणती साधने वापरावी लागतील याचा विचार करू. या गटाला जर जातीचंच विवाह करावे असे वाटत असेल तर केवळ बाहेरच्या जातीत आंतरजाती विवाह करू नये असा औपचारिक नियम करून भागणार नाही. विशेषतः या गटात पूर्वी जातीबाहेर लग्न करण्याचा नियम असेल तर ते कठीण आहे. त्याचबरोबर जे गट परस्परांच्या जवळ राहतात त्यांच्यात एक दुसऱ्यात समाविष्ट होण्याची वा विलीन होण्याची व एकजिनसी समाज निर्माण करण्याची प्रवृत्ती असते. या प्रवृत्तीला जातीच्या निर्मितीसाठी जर विरोध करावयाचा असेल तर आपल्या जातीभोवती एक वर्तुळ करून त्याबाहेर विवाह होऊ न देणे आवश्यक ठरते.
परंतु अशा प्रकारे आपल्या जातीच्या वर्तुळाबाहेर विवाह करण्यास प्रतिबंध केल्यामुळे आतूनच असे काही प्रश्न निर्माण होतात की ज्यांना उत्तर सापडत नाही. प्रत्येक सर्वसामान्य गटात पुरुष आणि स्त्री यांचे प्रमाण बहुधा सारखे असते आणि बहुतेक ठिकाणी एकाच वयाच्या स्त्री पुरुषांची संख्या सारखी असते. परंतु ही समानता प्रत्यक्ष समाजात नेहमी असतेच असे नाही. ज्या गटाला जातीव्यवस्था निर्माण करायची आहे त्यांच्या दृष्टीने पुरुष आणि स्त्रियांच्या संख्येतील समानता हेच अंतिम ध्येय ठरते, कारण त्याशिवाय जातीतच विवाह करणे शक्य होत नाही. दुसऱ्या शब्दात, जातीच्या अंतर्गतच विवाह व्हावेत असे वाटत असेल तर जाती अंतर्गत विवाहाचा हक्क उपलब्ध असावा लागतो, नाहीतर जातीच्या वर्तुळाबाहेर जाऊन कुणाशीही विवाह केले जातात. हे वैवाहिक हक्क जाती अंतर्गत देणे आवश्यक असले तर स्त्री पुरुषांची संख्या सारखी असणे आवश्यक असते. ही स्त्री पुरुष दोन्ही व्यक्तींची संख्या सारखी कायम ठेवणे जाती अंतर्गत विवाहासाठी अत्यावश्यक असते. ही समानता कायम राहावी लागते. त्यातील समानता बिघडली तर जाती अंतर्गत विवाहाची प्रथा मोडण्याचा धोका असतो. जाती व्यवस्थेतील ही समस्या सोडविण्यासाठी विवाहयोग्य पुरुष आणि स्त्री यांच्यातील विषमता सतत दूर करावी लागते. हा समतोल राखण्यासाठी पती आणि पत्नी बरोबरच मरणे आवश्यक असते, परंतु हे क्वचितच होते. पती हा आधी मेला तर एक अधिक स्त्री शिल्लक राहते. तिला काही करून दूर करावे लागते, कारण तिने पुन्हा लग्न केले तर गटांतर्गत लग्नाचा नियम भंग पावतो.